वारी आणि पालखी सोहळा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्ही मला विचारलं वारी आणि पालखी सोहळा, याच्यामध्ये बरंचसं अंतर आहे. आणि वारकऱ्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात परत. चार वाऱ्यांना प्रत्येक जण हा पंढरपूरला जात असतो. वारकरी त्या म्हणताय ना, नाही, वारकरी नंतर झाले माझी. आणि वारीपासून नंतर जो कोणी व्यक्ती ह्या भगवंताकडे जातो आहे, आपल्या पांडुरंग परमात्म्याकडे जात आहे, त्याला वारकरी हे नाव पडलं. 1685 ते 84चा कालखंड आहे, त्यावेळेस पहिला पालखी सोहळा चालू झाला. आणि पूर्वी वारी असायची 31-32चा तो कालखंड आहे 1800, तोपर्यंत दोन्ही पालखी सोहळे एकत्रच चालायचे, एकाच पालखीमध्ये दोन्ही पादुका असायच्या. आणि नंतर मग इतर संतांच्या जन्म ठिकाणावरून पंढरपूरला पालखी जायला लागल्या. पण पहिली पालखी सोहळा जो चालू झाला तो देहूतून नारायण महाराजांनी चालू केला. आणि ज्ञानेश्वर महाराजांचा आणि तुकाराम महाराजांचा एकत्र पालखी सोहळा जायचा.
पूर्वी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आणि तुकोबारायांच्या पादुका ह्या
एकाच पालखीत जायच्या. पालखी सोहळ्याच्या मार्गामध्ये बरेच वेळा चेंजेस झालेले आहेत.
नमस्कार, रामकृष्ण हरिमाऊली. अगदी काही दिवसांवरच आषाढी वारी जी आहे ती येऊन ठेपलेली आहे. आषाढी वारीची जय्यत तयारी जी आहे आता वारकरी संप्रदायानं सुरू केलेली आहे. हीच तयारी जी आहे ती पुण्यापासून जवळच असणाऱ्या, म्हणजे पुण्याचाच एक भाग असणाऱ्या देहूमध्ये देखील चालू आहे. मात्र आषाढी वारी दरवर्षी होते, मोठ्या उत्साहात होते. मात्र वारी ही संकल्पना नेमकी काय, वारीमध्ये आणि पालखी सोहळ्यामध्ये काय अंतर आहे, या सगळ्याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. माझ्यासोबत संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि देहू संस्थानचे
विश्वास
विश्वस्त भानुदास मोरे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडनं वारी संप्रदायाची, वारकरी संप्रदायाची आणि वारीबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. वारी म्हणजे नेमकं काय?
रामकृष्ण हरी. माझं नाव भानुदास अंकुश मोरे. जगद्गुरू श्री sant tukaram maharaj संस्थांमध्ये विश्वस्त म्हणून आणि महाराजांचा एक सेवक म्हणून मी कार्य करत आहे. साधारण pandhrichi vari आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत. महाराजांचा अभंग आहे की वारी, तुम्ही मला विचारलं वारी आणि पालखी सोहळा, याच्यामध्ये बरंचसं अंतर आहे. वारीचा आपण विचार करायचा झाला तर की वारी ही आदिशंकरापासून आहे. म्हणजे पंढरीचा पहिला वारकरी हे शंकर भगवंत आहेत. म्हणजे ज्यावेळेस पांडुरंग परमात्म्याचा अवतार या भूतलावरती झाला, कृष्ण भगवंतच हे पांडुरंग परमात्मा आहे. पण ज्यावेळेस पंढरीमध्ये विठ्ठल या रूपाने निर्गुण स्वरूपातून सगुण स्वरूपात मूर्ती या रूपाने पांडुरंग परमात्मा पंढरीत विराजमान झाले, तेव्हापासून संत किंवा कोणी व्यक्ती किंवा वारकरी त्या म्हणताय ना, नाही, वारकरी नंतर झाले, माझी वारीपासूनच वारकरी हा शब्द आला. म्हणजे आपल्यासारखे जी व्यक्ती आहेत सर्व, जे भगवंतावर प्रेम करणारे आहेत, पांडुरंग परमात्म्यावर प्रेम करणारे आहेत, असे लोक, म्हणजे जे आपलं आराध्य दैवत आहे, माझं आराध्य दैवत किंवा इतर लोकांचं आराध्य दैवत जो पांडुरंग परमात्मा आहे, त्या भगवंताकडे निरंतर निरंतर जाणे, म्हणजे त्या भगवंताकडे ये जा करणे. आणि ते सुद्धा म्हणजे एक वर्षापुरतं नाही की नियमित नियमित ये जा करणं. आणि ते आपण त्या ये जा करण्याला आपण वारी वारी म्हणतो, म्हणजे जाणं आणि परत येणं आपल्या राहत्या ठिकाणावरून. त्यामुळे ही वारी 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 त्याला वारी म्हणून नाव पडलं. आणि वारीपासून नंतर जो कोणी व्यक्ती ह्या भगवंताकडे जातो आहे, आपल्या पांडुरंग परमात्म्याकडे जात आहे, त्याला वारकरी हे नाव पडलं. आणि वारकऱ्यांमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात परत. म्हणजे आपण रेग्युलर भजन कीर्तन करणारे जे आहेत, मंदिरात सेवा करणारे आहेत, ते वारकरी. आणि दुसरा वारकरी म्हणलं तर महिना वारकरी एक आम्ही म्हणतो. महिना वारकरीची मोठी सेवा आहे ती. म्हणजे महिना वारकरी म्हणजे आपल्या ते राहत्या गावावरून किंवा एखाद्या तीर्थावरून निरंतर ये जा करणं. म्हणजे जर माझं गाव देहू आहे तर देहू, आळंदी आणि पंढरपूर प्रत्येक महिन्याची वारी करणं, याला महिना वारकरी म्हणलेले. आणि असंही मग वारकरी नाव सुद्धा पडलेले ह्या वारीमुळे. आणि मग शंकरापासून नंतर आपले जे सकल संत आहेत यांनी ही वारी केलेली. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामध्ये चोखामेळा आहेत, बंका आहेत, सावतामाळी आहेत, गोरा कुंभार आहेत, म्हणजे सर्व काही जे संत होते त्यांनी ही वारी केलेली पंढरीची. अशी ही वारी परंपरा आहे.
वारी परंपरा म्हणजे नेमकं काय आपण सांगताय, अतिशय उत्कृष्ट असं आपण त्याचं विश्लेषण केलं. मात्र वारी आणि पालखी सोहळा याच्यात काय अंतर आहे, काय फरक आहे? कारण का वारीमध्ये म्हणजे आषाढी वारी सुरू झाली की त्याच्यामध्ये पालखी दिसतात. नेमका तो पालखी सोहळा असतो की वारी असते? म्हणजे जसं तुम्ही आता सांगितलं, नेमकं पालखी सोहळ्यामध्ये आणि वारीमध्ये काय फरक आहे, काय अंतर आहे?
वारी म्हणजे आपल्या भगवंताकडे ये जा करणं. तसं आपल्या वाऱ्या चार आहेत. म्हणजे आषाढी वारी आहे, कार्तिकी वारी आहे, माघ वारी आणि चैत्र वारी. अशा चार वाऱ्यांना प्रत्येकजण हा पंढरपूरला जात असतो. आणि त्या काळी सुद्धा प्रत्येक गावातून किंवा जे काही संतांची तीर्थक्षेत्र आहेत तिथून पंढरीला लोक जात होती. पण पूर्वी कसे जात होते की 4-2 वारकरी मिळायचे, पंढरपूरला जायचे. तुकाराम महाराजांच्या घरात म्हणजे माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
हा का देवा ही माझी मिराशी, ठाव तुझ्या पायापाशी, याचा धरीला अभिमान करीना आपले जतन. हे महाराजांचे जे अभंग आहेत की महाराज सांगते ही माझी वारी परंपरा ही वडलोपार्जित आहे, म्हणजे पुरातन चालत आलेली. म्हणजे तुकाराम महाराजांच्या पूर्वी म्हणजे विश्वंभर म्हणजे आठवे पूर्वज जे तुकाराम महाराजांच्या आधी जे मूळ पुरुष आहेत तुकाराम महाराजांच्या घरातले जे विश्वंभर बाबा आहेत, तर विश्वंभर बाबा हे pandharichi vari करत होते. म्हणजे विश्वंभर बाबा ज्ञानेश्वर माऊली हे समकालीन आहेत. तर विश्वंभर बाबांनी ही pandharichi vari चालू ठेवली आणि विश्वंभर बाबांनंतर तुकाराम महाराजांपर्यंत एवन कान्होबा राजे तुकाराम महाराजांचे छोटे बंधू आहेत, यांच्यापर्यंत ही वारी परंपरा चालू होती. म्हणजे विश्वंभर बाबांनी पंढरीची महिनावारी केलेली आहे. ह्या वाऱ्या तर केल्या आषाढी कार्तिकी, पण महिनावारी सुद्धा विश्वंभर बाबा करायचे.
म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये म्हणजे जे वारकरी संप्रदायाला जोडले गेले नाही आणि आजचे तरुण जे आहेत कुठेतरी अशी एक चर्चा असते की वारी ही सुरूच तुकाराम महाराजांनी केली, तर असं काय आहे? कारण का आता आपण विश्वंभर महाराजांचं उदाहरण देतात, तिथून सुरू झाली वारी.
नाही, तेच मी तुम्हाला सांगितलं, वारी आणि पालखी सोहळा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे वारी ही ना एक 4-2 जणांनी मिळून आणि नित्य नियमाने करणारे वारी, म्हणजे प्रत्येक महिन्याला आहे किंवा आपलं आराध्य दैवत ये जा करणं. आता मी आळंदीची वारी करतो, म्हणजे काय आलं की मी वद्य शुद्ध एकादशीला मी आळंदीला जातो, दर्शन घेतो, येतो. वद्य एकादशीला पंढरपूरला किंवा देहूला जातो आणि हे करतो. मग ही झाली वारी. पण पालखी सोहळा म्हणजे नाही का, जे विश्वंभर बाबांपासून तुकाराम महाराजांपर्यंत ही वारी परंपरा चालू होती.
हा, ओके.
म्हणजे जे काय 8 पूर्वज झाले म्हणजे तुकाराम महाराज म्हणजे विश्वंभर बाबा आहेत, विश्वंभर बाबांनंतर आमाई माता त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी ही वारी सांभाळलेली. आमाई मातांच्या बरोबर त्यांची 2 मुलं होती, हरी आणि मुकुंद. पण हरी आणि मुकुंद हे काही कालांतराने सैन्यामध्ये भरती झाले. मग त्यांच्यानंतर आमाई मातांनी ही pandharichi vari चालू ठेवलेली. मग आमाई मातेने हरीचा पुत्र जो विठ्ठल आहे की ते दोघं मरण पावले युद्धामध्ये, हरी आणि मुकुंद. मग त्या विठ्ठलाने ही वारी केली. मग विठ्ठलाचे पुत्र पदाजी आहेत, पदाजींचे पुत्र शंकर आहेत, शंकरांचे बोलोबा आहे, बोलोबांचे शंकराचे कान्होबा, कान्होबांचे बोलोबा जे तुकाराम महाराजांचे वडील, आणि बोलोबांनंतर वैष्णववीर जगद्गुरु तुकोबाराय की त्यांनी ही वारी परंपरा पुढे चालू ठेवलेली.
चालेल.
आणि तुकाराम महाराजांबरोबर तर 1400 टाळकऱ्यांना घेऊन tukaram maharaj pandharichi vari करायची. आणि tukaram maharaj सदैव वैकुंठाला गेल्यानंतर तुकाराम महाराजांच्या नंतर त्यांचे धाकटे बंधू कान्होबाराय यांच्यावरती वारीची जबाबदारी आली. आणि त्यांच्यावरती आल्यानंतर त्यांनी ही वारी परंपरा चालू ठेवली. आणि कान्होबारायांनी तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव तपोनिधी नारायण महाराज देहूकर तर नारायण महाराजांवर ही वारीची परंपरा दिली. आणि मग नारायण महाराज हा एक इतिहास आहे, संस्थांचं एक पुस्तक सुद्धा आहे, पालखी सोहळा उगम विकास, त्याच्यात आम्ही ही पूर्ण माहिती दिलेली. तर हिथून पुढं पालखी सोहळा चालू झालेला आहे.
पालखी सोहळा कोणी चालू केला? म्हणजे नेमका पालखी सोहळा कोणी चालू?
हा, नारायण महाराज जे वारी करत होते, म्हणजे नारायण महाराज आणि कान्होबाराय म्हणजे त्यांचे चुलते, नारायण महाराजांचे चुलते, तुकाराम महाराजांचे धाकटे बंधू. तर त्यांनी ज्यावेळेस नारायण महाराजांनी त्या कान्होबारायांना सांगितलं की आपण त्यांनी दृष्टांत, मी आपल्याला वेळ असेल तर पूर्ण सांगतो नाही शॉर्ट मध्ये.
नाही नाही सांग.
त्यांनी पंढरपूरमध्ये कीर्तनामध्ये दृष्टांत ऐकला होता जो रामचंद्रांच्या वरती, की ज्यावेळेस भरतानी प्रभू रामचंद्र वनवासात गेलते त्यावेळेस भरतांनी काय केलं, प्रभू रामचंद्रांच्या पादुका सिंहासनावर ठेवल्या आणि राज्य चालवलं होतं. तर त्या पद्धतीने नारायण महाराजांच्या मनात कल्पना आली की आपण पांडुरंग परमात्म्याला दर वारीला जातोय, मग आपण आषाढीला आपल्या ह्या तुकाराम महाराजांच्या पादुका पंढरपूरला का नाही न्यावात? म्हणजे असं त्यांच्या मनात कल्पना आली. त्यांनी कान्होबारायांना सांगितली. मग त्यांनी त्या दोघांनी विचार करून मग नारायण महाराजांनी देहूतून सप्तमीला तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायच्या, अष्टमीला आळंदीत जायचं, आळंदीतून ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्यायच्या, गळ्यात घ्यायच्या आणि पंढरपूरला जायला लागली. म्हणजे हा जो कालखंड असेल तो 1685 ते 84चा कालखंड आहे. त्यावेळेस पहिला पालखी सोहळा चालू झाला. आणि पूर्वी वारी असायची, वारी ही म्हणजे काय आणि पालखी सोहळा नसायचा. म्हणजे जे काही सकल संत आहेत त्यांच्या जन्मस्थानावरून पंढरपूरला लोक पायी जायचे, पण पालखी घेऊन जात नव्हते किंवा कुठल्या संतांच्या पादुका जात नव्हत्या. पहिली सुरुवात नारायण महाराजांनी देहूतून चालू केली. ही नारायण महाराजांनी देहूतून तुकाराम महाराजांच्या पादुका घ्यायच्या, आळंदीत जायचं, आळंदीमधून ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका घ्यायच्या, त्या दोन्ही पादुका खांद्यावर घ्यायच्या आणि पंढरपूरची वाटचाल चालायची. हे चालत असताना कालांतराने ते पालखीचं स्वरूप दिलं. दोन्ही पादुका नंतर एकाच पालखीमध्ये दोन्ही पादुका ठेवून पंढरपूरला जायच्या.
म्हणजे पूर्वी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आणि तुकोबारायांच्या पादुका ह्या एकाच पालखीतून जायच्या.
एकाच पालखीत जायच्या. तर हा साधारण ही परंपरा साधारण 147 ते 146 वर्ष कंटिन्यू चाललेली. म्हणजे आज आपला 339वा पालखी सोहळा आहे. त्यात 46-47 वर्ष एकत्र दोन्ही पादुका एकच पालखी सोहळा होता. आणि नंतर मग इतर संतांच्या जन्म ठिकाणावरून पंढरपूरला पालखी जायला लागल्या. पण पहिली पालखी सोहळा जो चालू झाला तो देहूतून नारायण महाराजांनी चालू केला.
आणि ज्ञानेश्वर महाराजांचा आणि तुकाराम महाराजांचा एकत्र पालखी सोहळा जायचा. तो साधारण 1831 पर्यंत, 31-32चा तो कालखंड आहे 1800, तोपर्यंत दोन्ही पालखी सोहळे एकत्रच चालायचे, एकाच पालखीमध्ये दोन्ही पादुका असायच्या. म्हणून 1831 मध्ये काही कारण असेल आमच्या देहूकरांचं किंवा पालखी सोहळ्यामध्ये काय असतील जी कारणं, त्याच्यामुळं हा पालखी सोहळा विभक्त करण्यात आला, म्हणजे वेगळे करण्यात आले. मग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा सोलापूर हायवे मार्गे पंढरपूरला जायला लागला आणि ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जेजुरी मार्गे पंढरपूरला जायला लागला.
पूर्वी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका आणि तुकोबारायांच्या पादुका एकाच पालखीतून जायच्या आणि मार्गही एकच होता.
पालखीत असायच्या.
मग नंतरच्या काळामध्ये पालखी जरी वेगळी झाली तरी एकाच मार्गाचा अवलंब न करता आपण दोन मार्ग वेगळे केले.
हो.
म्हणजे सोलापूर मार्गे तुकोबारायांची पालखी जाते आणि इकडून हडपसरमधनं वेगळा फाटा घेऊन सासवड जेजुरी मार्गे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जाते. मग हे असं चित्र.
हो. त्यावेळेस ते सुरक्षेच्या दृष्टीने पण विचार केला असेल त्यावेळेसच्या लोकांनी की त्यावेळेस मार्ग सुद्धा वेगळे दिलेले आहेत. म्हणजे पूर्वी आणि पालखी सोहळ्याच्या मार्गामध्ये बरेच वेळा चेंजेस झालेले आहेत. म्हणजे आपण देहूतून निघालो तर पूर्वी आळंदी, आळंदीतून लोहगाव मार्गे मधल्या मार्गे पालखी जायची. पुण्यात सुद्धा शिंदेचे छत्री आहे, तिथून अशी वडकी नाल्याला तशी पूर्वी पालखी जायची. पण आज भैरवा नाल्या मार्गे गाडी तळावरून जेजुरी साईडला जाते. मग ते त्या त्या वेळेच्या कारणानुसार हे पालखी मार्ग चेंज झाले असतील. म्हणजे पूर्वीचं आता एवढं मी त्याची माहिती आपण सांगू शकत नाही की, पण दोन्ही मार्ग वेगवेगळे केलेले आहेत त्या काळी.
जरी मार्ग वेगळे झाले असले तरी मात्र विचार मात्र तोच आहे.
विचारतोच पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण. मग घेईन मी जन्म याचसाठी जेव्हा तुझी चरण सेवा साधावा. महाराजांनी त्यासाठीच जन्म घेतलाय. आणि त्यानंतर जे काही वारकरी आहेत किंवा जे काही संत मंडळी आहेत, हे फक्त पांडुरंग परमात्म्याची सेवेसाठीच जे काही करतात आणि भगवंताचे नामस्मरणासाठीच हे काय करतात. आणि वारी आणि पालखी सोहळा, पालखी सोहळा एक आज जर आपण पाहायचं झालं त्यावेळेस त्या संतांनी एक विशिष्ट भगवंताकडे जाण्यासाठी हे चालू करून दिलेलं एक माध्यम आहे. पण ह्या माध्यमाचा उपयोग आपल्याला एक चालतं बोलतं विद्यापीठासारखं झालेलं आहे आज विचार करायचं झालं तर. तर याच्यात आपण विद्यापीठच भरपूर आहेत, म्हणजे विद्यापीठ Maharashtra मध्ये, पण पालखी सोहळ्यामध्ये हे सर्व शिकवलं जातं. म्हणजे टाइम मॅनेजमेंट आहे, इव्हेंट मॅनेजमेंट आहे, किंवा तुम्हाला कमी सामुग्री आहेत त्याच्यात कसं जगलं पाहिजे, किंवा माणसाकडं काही नसताना सुद्धा माणूस जगू शकतो हे पालखी शिकवती. आणि दुसरा म्हणजे अहंकार, यारे यारे लहान थोर यातील भलती नारी नर, करावा विचार न लगेच कोणासी.
सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. मी या संतांनी कलियुगामध्ये तुम्हाला जर उद्धार करून घ्यायचा असेल, या भगवंताचे नामस्मरण करा आणि पालखी सोहळा किंवा ही pandharichi vari तुम्ही करा. एक वेळ जरी केली तरी आपल्याला त्याचा अनुभव येतो की हे कसं मॅनेज होतं आणि कसं म्हणजे जगातलं हे 8 आश्चर्य आहेत, पण हे एक 9वं आश्चर्य म्हणाल तरी चालेल आणि हे वेगळेच आहे, एक कुणाला याच्यामध्ये आमंत्रण दिलं जात नाही.
तर एकंदरीत आषाढी वारी आणि त्याच्यामध्ये असणारा पालखी सोहळा ह्याचं नेमकं काय नेमकं महत्त्व आहे हे आपण जाणून घेत होतो. मात्र आषाढी वारी आणि त्यातील पालखी सोहळा हे दोन्ही गोष्ट वेगळ्या आहेत, त्याचा इतिहास वेगळा आहे आणि हा इतिहास, हा पालखी सोहळा असेल किंवा वारी असेल, याचं जे महत्त्व आहे किंवा याची जी सुरुवात आहे, ह्याची जी परंपरा आहे, ही परंपरा आपल्याला संत तुकाराम महाराजांचे वंशज भानुदास मोरे यांनी आज आपल्यासमोर मांडला. मी मॅक्स महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी म्हणतो आणि याचा आता लवकरच वारीमध्ये आपण सर्वजण सहभागी होताल ही सदिच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.